जय शिवराय, जय भीम, जय संविधान. उद्या 16 ऑगस्ट 2025, वार शनिवार, ऑल इंडिया पॅन्थर सेना यांनी एक नवीन उपक्रम सर्व पदाधिकारी यांनी व तसेच मी सातारा जिल्हाध्यक्ष यांनी सर्वांनी एक विचार केला आणि त्याच्यानंतर आपल्या <clears throat> संविधान रॅलीचं नियोजन हे सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे व या संविधान रॅलीला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, चळवळीतील बुलंद आवाज दीपकभाई केदार हे उद्या उपस्थित राहणार आहेत. आमची संविधान रॅलीचा नियोजन हे दुपारी 3 वाजता होणार आहे व 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर दीपकभाईंचं भाषण होईल व त्याच्यानंतर ते <clears throat> कार्यक्रम झाला असं जाहीर होईल. आमचा रूट जो आहे तो मानभाव मठ, त्याच्यानंतर शिवतीर्थ, शिवतीर्थांना शिवाजी महाराजांना अभिवादन करून राजवाडा सर्कल, अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करून थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व पदाधिकारी तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व तमाम चळवळीतील नेते मंडळी यांनाही माझं आव्हान आहे की आता तरी आपण सर्वांनी एकत्र आलो पाहिजे. आणि मी ऑल इंडियाचा पॅन्थरचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून मी सर्वांना सांगत आहे की आज संविधान रॅली काढण्याचा हेतू ह्योच आहे की 100 जरी पक्षी असले पण विषय संविधानाचा आहे. यासाठी आपल्याला या सातारा जिल्ह्यामध्ये सर्व नेते मंडळींनी एकत्र येऊन हा लढा आपण लढला पाहिजे आणि सातारा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये सातारा जिल्ह्यात मोठा ऐतिहासिक काम आपण उद्या करायचं आहे. यासाठी माझं सर्व जिल्हाध्यक्ष असतील साताऱ्यातील सर्व चळवळीतील यांना माझं मी आव्हान करतो की सर्वांनी उद्या एकोपा करूया आणि एकत्र संविधानाची रॅली आपण चांगल्या पद्धतीने काढूया. तसेच आपले ही रॅली जर आपली साताऱ्यामध्ये जर चांगली निघाली तर संविधान बचाव ही रॅली आपली आहे आणि संविधानाला कुठलाही धक्का लागणार नाही ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. यासाठी आपण साताऱ्यातून सुरुवात करूया आणि आपण साताऱ्यात सर्वांनी एकत्र येऊन आणि इथून पुढे आपण ती दिशा ठरवूया.